अगदी कालच मला एक फॉरवर्डेड पोस्ट मिळाली. वाचल्यावर वाटलं की इतकी मनोरंजक आणि प्रेरणादायी गोष्ट आपण मित्रांबरोबर शेअर करावी. पण लगेच असेही वाटले की तत्पूर्वी अशा कहाण्यांची सत्यता पडताळून पाहणे गरजेचे आहे. म्हणून मी गुगल व इतर स्रोतांचा आधार घेतला आणि पडताळणीतून एक धक्कादायक माहिती समोर आली. पोस्ट कशी व खरी माहिती कशी याचा दोन्हींचा भेद आपण लक्षात घ्यावा. यातील लंडनच्या एका चर्चमध्ये अल्फ्रेड डनहिल नावाचा एक माणूस सफाई कामगार म्हणून काम करत होता. चर्चची जमीन रोज झाडून काढणे, टेबल्स व बेंचेस पुसणे, तसेच चर्चमधील छोटेसे स्टेज व बोलण्याचा स्टँड चकाचक साफ ठेवणे हे त्याचे मुख्य काम होते. तसेच तो चर्चचा केअरटेकर पण होता. चर्चमध्ये काम करणाऱ्या माणसाचे कमीत कमी शालेय शिक्षण तरी पूर्ण असावे असा या चर्चचा नियम होता. डनहिल तर अशिक्षित होता. त्याचे शालेय शिक्षण पूर्ण झालेले नव्हते, त्यामुळे त्याला लिहिता वाचता येत नव्हते. त्या चर्चचा जो मुख्य पादरी म्हणजेच फादर होता त्याला चर्चचे काही नियम धाब्यावर बसवण्याची सवय होती. म्हणूनच डनहिलसारखा एक अशिक्षित माणूस त्या चर्चमध्ये काम करू शकत होता. डनहिलने बरीच वर्ष म्हणजे उतारवय होईपर्यंत तेथे काम केले. वृद्धत्वामुळे चर्चचा जुना प्रमुख निवृत्त झाला व त्या जागी एक तरुण माणूस चर्चचा प्रमुख म्हणून आला. तो चर्चच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करणारा होता. जेव्हा त्याला कळले की डनहिलचे शालेय शिक्षण पूर्ण झालेले नाही, तेव्हा त्याने डनहिलला नोटीस पाठवली व सहा महिन्यांच्या आत शालेय शिक्षण पूर्ण करून तसा दाखला आणण्यास सांगितले. डनहिलला जाणवले की त्याच्या या उतारवयात सहा महिन्यात शालेय शिक्षण पूर्ण करणे काही शक्य नाही. तुम्ही उतारवयातील कुत्र्याला नवीन ट्रिक्स शिकवू शकत नाही, त्यामुळे राजीनामा देण्याशिवाय गत्यंतर नाही हे त्याच्या लक्षात आले. पुढे काय करायचे हा मोठा प्रश्न होताच. एके दिवशी दुपारी डनहिल विचार करत पायी फिरायला बाहेर पडला व चालत लंडनच्या प्रसिद्ध ब्रँडस्टँड स्ट्रीटवर आला. त्याला सिगारेट ओढायची तल्लफ झाली, म्हणून त्याने सिगरेटचे दुकान शोधायला सुरुवात केली. त्याला अख्ख्या ब्रँड स्ट्रीटवर कुठेही सिगरेटचे एकही दुकान आढळले नाही. शेवटी बाजूच्या एका छोट्या गल्लीत सिगरेटचे एक छोटेसे दुकान आढळले. आपण ब्रँड स्ट्रीटवर जर सिगरेटचे दुकान टाकले तर, डनहिलच्या मनात विचार आला. लगेच त्याच्या मनात बिझनेसचा प्लॅन पक्का झाला. त्याने चर्चच्या नोकरीचा राजीनामा दिला व ब्रँड स्ट्रीटवर स्वतःचे एक छोटेसे सिगरेटचे दुकान चालू केले. बघता बघता त्याचे दुकान लोकप्रिय झाले व धंदा तुफान चालू लागला. त्याने बघितले की त्याच्या दुकानात येणाऱ्या ग्राहकांपैकी बरेच ग्राहक हे ब्रँड स्ट्रीटच्या पलीकडच्या बाजूने येतात. लगेच त्याने पलीकडच्या बाजूला दुकान टाकले. बघता बघता त्याच्या दुकानांची संख्या दोनाची चार करत तीन वर्षात सोळा झाली.
अल्फ्रेड डनहिल कंपनी इंग्लंडमधला आघाडीचा टोबॅको ब्रँड झाला. पुढे त्याने स्वतः मशीनवर सिगरेट बनवायला सुरुवात केली व डनहिल या ब्रँडखाली सिगरेट्स विकायला सुरुवात केली व तो पाच वर्षात लक्षाधीश झाला. त्याच्या सिगरेटसाठी सतत तंबाखूचा पुरवठा व्हावा त्यासाठी अमेरिकेतील दोन तंबाखू उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांबरोबर ॲग्रीमेंट करायला तो स्वतः अमेरिकेला गेला. या करारामुळे त्या दोन अमेरिकन शेतकऱ्यांचे नशीब तर फळफळलेच, पण तो करार हा एक महत्त्वाचा सार्वजनिक समारंभच ठरला, कारण या समारंभासाठी गव्हर्नर व सिनेटर जातीने उपस्थित होते. या करारावर इतरांनी सह्या ठोकल्या, पण डनहिलने मात्र आपला अंगठा उमटवला, कारण त्याला सही करायला येत नव्हती. हे पाहून गव्हर्नर चांगलेच प्रभावित झाले व डनहिलला म्हणाले, सर, हे खरोखरच अप्रतिम आहे. तुमचे काहीही शिक्षण झालेले नसताना देखील तुम्ही एवढे प्रचंड यश मिळवलेत. जर तुमचे शिक्षण झाले असते तर काय झाले असते? डनहिलने त्यांना मिश्किलपणे उत्तर दिले, मला जर लिहिता वाचता आले असते तर अजूनही मी चर्चमध्ये झाडू मारण्याचे व फरशा पुसण्याचे काम करत राहिलो असतो. आजसुद्धा डनहिल हा जगप्रसिद्ध सिगरेटचा ब्रँड आहे आणि ही खरी गोष्ट आहे. भाग दोन. गुगल व इतर स्रोतातून मिळालेली माहिती. अल्फ्रेड डनहिल जगप्रसिद्ध डनहिल सिगरेटचे निर्माते. जन्म तीस नऊ अठराशे बहात्तर, मृत्यू दोन एक एकोणीसशे एकोणसाठ. अल्फ्रेड डनहिलचे शिक्षण हॅरो ऑन the hill येथील the Lower School of John Lyon येथे झाले. पंधरा वर्षांचे होईपर्यंत ट्युटरसाठी ते वडिलांच्या व्यवसायात शिकले. अल्फ्रेड डनहिलचे शिक्षण हॅरो ऑन the hill येथील the Lower School of John Lyon येथे झाले. पंधरा वर्षाचे होईपर्यंत त्यांनी वडिलांचा व्यवसाय शिकून घेतला. ना ते अशिक्षित होते ना चर्चमध्ये सफाई कामगार. अठराशे त्र्याण्णवपासून डनहिलने मोटरिंग ॲक्सेसरीज विकणारी कंपनी चालवली, ज्यात कारखेरीज सर्व काही म्हणजे चष्मे, ओव्हरकोट इत्यादी वस्तू पुरवत. एकोणीसशे दोनमध्ये मेफेअरमध्ये दुकान उघडले. एकोणीसशे चारमध्ये वाहनचालकांसाठी डिझाईन केलेले सिगरेट पाईप विकसित केले. एकोणीसशे सातमध्ये सेंट जेम्समध्ये तंबाखूचे दुकान उघडले आणि एकोणीसशे आठमध्ये डनहिल सिगरेट प्रस्तुत केली. एकोणीसशे वीसच्या दशकात न्यूयॉर्क आणि पॅरिसमध्ये दुकाने उघडली गेली. त्याच्या आंतरराष्ट्रीय महत्त्वाकांक्षेनुसार डनहिलने आधुनिक लक्झरी वस्तूंची बाजारपेठ तयार करण्यात पुढाकार घेतला. एकोणीसशे एकवीसमध्ये डनहिल कंपनीला Prince of Wales Shri Edward यांना तंबाखू सिगरेट पुरवण्याचे पहिले रॉयल वॉरंट प्राप्त झाले. तसेच डनहिलने विन्स्टन चर्चिल आणि सिगफ्राइड ससूनला देखील सिगरेटी पुरवल्या. एकोणीसशे चौ चोवीसमध्ये कंपनीने युनिक लायटर लॉन्च केले. हे जगातील पहिले एका हाताने चालवता येणारे लायटर्स होते. एकोणीसशे एकोणतीसमध्ये व्यवसाय मुलावर सोपवून डनहिल निवृत्त झाले. डनहिल कंपनी सिगरेट व आधुनिक लक्झरी वस्तूंचा बाजार अग्रगण्य आहे.